नांदेड मनपाची माजी नगरसेविका कालवश गंगाबाई नारायण कदम त्यांच्या स्मृतीदिनानिमित्त भव्य रक्तदान शिबीर आणि सुप्रसिद्ध गायक अजय देहाडे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला यावेळी पूज्यमंत्री विनय बोधी ॲडव्होकेट एन के कदम लोकप्रिय आमदार बालाजी कल्याणकर आंबेडकरवादी मिशन प्रमुख दीपक कदम युवा नेते एस सी एस टीचे ओबीसी जिल्हा प्रमुख शिंदे गटाचे मंगेश कदम शैलेश कदम मनीष कदम युवा नेते धम्मपाल कदम विक्की गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी मंगेश कदम मित्रमंडळ

आमच्या मातोश्री दवाशी गंगाबाई नारायणराव कदम यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त आज रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे हे दुसरं रक्तदान शिबिर आहे आणि आम्ही सांगितलं की बा प्रतिवर्षीप्रमाणेच आम्ही आता हे सतत चालू ठेवणार त्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या या भागाचे लोकप्रिय आमदार आमचे बालाजी भाऊ कल्याणकर आपले वदंत विनय बोधी आमचे बंधू दंबूपाल कदम आमचे मित्र बाळासाहेब देशमुख आमचे जिल्हा प्रमुख गंगाधर साहेब संतोष भारसावडे साहेब येथे जमलेले सर्व मित्र मंडळी खरंच आमच्या आईच्या माध्यमातून या भागाची आई आमच्या दोन वेळेस ग्रामपंचायत सदस्या होत्या दोन वेळेस नगरसेविका होत्या त्या माध्यमातूनच आमचं राजकीय जीवनाची सुरुवात झाली आणि आजारपणामुळे म्हणा की तथागानं सांगितल्याप्रमाणे जेव्हा जीवन आहे तेव्हा मृत्यू आहे कुठंतरी आपल्याला मान्यच करावं लागतं आईला आमच्या कॅन्सर झाला होता आणि आम्ही प्रयत्न केला पण शेवटी नियतीचा म्हणजे माणसाला जेव्हा माणूस जन्माला येतो तेव्हा एक दिवस तो संपणारच असतो आमच्या आईच्या जे स्मृती जे आठवणी आहेत ते कायम राहाव्यात यासाठी आम्ही दरवर्षी रक्तदान शिबीर असे कार्यक्रम आम्ही घेणारच आहोत आणि आमदार साहेब आले आमचे भेटेजी आले आणि आपले या भागातले आता उद्या पण आम्ही अजय देहाडीचा भीम गीतांचा भव्य कार्यक्रम आमच्या आईच्या स्मरणात ठेवलेला आहे खरंच आपण इतरांसाठी काही देणं लागतो त्या उद्देशानंच आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे आणि निश्चित असे शिबिर घेण्यामागचा उद्देश की इतरांना जीवनदान मिळावं हेच आहे प्रतिशेष गंगाबाई नारायणराव कदम यांचा दुसरा स्मृती दिवस आज पुण्यानुमोदनच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी आयोजन केलं आहे कदम परिवाराच्या वतीने ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलं आहे या ठिकाणी आणि ही गोष्ट फार मोठी आहे म्हणजे जीवदान देणे कोणाला पण हा काही शोक नाही आहे किंवा हे काही काय म्हणा आपण त्याला की शो नाही की त्या देखावा नाही एखाद्या दे मृत्यूशाहीवर असलेल्या माणसाला जर आपल्याकडून कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये जिवंत राहण्यासाठी जर आपलं काहीतरी योगदान मिळालं तर मग ती धन्यता आपणाला जीवितपर्यंत ते पुण्य प्रदान करणारी ठरते म्हणजे हे एक फार मोठं पुण्य आहे मला ब्लड देत असताना आ, एक करुणेनं हृदय भरून आलं की म्हणजे मी ज्या अन्नावर जीवन जगतो आहे ते अन्न मला कोणीतरी कष्ट करून मिळवून देतात आणि ते मला मिळत आहे कष्ट करणाऱ्यांना सुद्धा अन्न मिळत आहे शेतकरी कष्ट करतात म्हणून त्यांना अन्न मिळत आहे तर मग जर खरंच समजा ज्यांना ब्लडची गरज आहे आणि त्यांना जर माझं ब्लड मिळालं तर माझं जीवन धन्य झालं मी अनेकदा याच्यापूर्वी ब्लड देण्याचा प्रयत्न केला म्हणजे दिलेला आहे यावेळेला मात्र फार वर्षानंतर मला वाटतं कोरोनाच्या नंतर पहिल्यांदाच मी ब्लड देत आहे म्हणजे मला हे सगळे नको म्हणत होते धमा मंगेश नको म्हणत होते पण एक कुशल कर्म करत असताना आपणाला लक्षात येतं की माझं अस्तित्व काय मा... आणि मग मला माझ्यामुळे मी कोणाच्यामुळे जिवंत आहे तर माझ्यामुळे जर कोणी अस्तित्वात राहिले जिवंत राहिलं तर माझं जीवन सत् त्या ठिकाणी सत्कार नाही या हेतूने ब्लड देण्यात आला आमच्या मातोश्री गंगाबाई नारायण कदम आज जी शिबिराचं त्यांच्या पुण्यतिथी निमी, पुण्यतिनिमित्ताने जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे आमचे कार्यज्योत कार्यक्रमाचे मंगेशभाऊ कदम असे आमचे धम्मा कदम आणि आमची मंगेशरावची वडील आमची नारायणराव कदम हा प्रोग्राम पुण्यतिथीनिमित्ताने आमच्या मातोश्री माझ्यासोबत नगरसेवा होत्या आणि आज त्यांच्या पुण्यतिथी निमित्ताने हा शिबिरेचा कार्यक्रम आयोजित केला आहे खूप चांगली गोष्ट आहे त्यांच्या परिवाराचं गुंतक करत तेवढं कमी आहे की आजचा कार्यक्रम निमित्ताने तेरी वगैरे न करता आज शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला त्याच्याबद्दल हा जीवनदान माणसाला भेटण्यासाठी आजच्या कडिला रक्ता रक्ताची आवश्यकता आहे आणि रक्ताचा तुटवडा पडत आहे त्यानिमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केले बऱ्याच ठिकाणी रक्ताचे महाशिबिर आयु रक्तदान शिबिर आयोजित केले जातात Anya asal sih karya keram manggis rawat pada menu pencapaian orang ini. Karya keram wajib kita kerjakan. Dinner ada abi wanda kor.